च्या दिवशी, ज्या दिवशी रामाचा जन्म झाला असं आपण मानतो, त्या दिवशी जर त्याचं प्राणप्रतिष्ठा झाली असती, प्रतिष्ठापना झाली असती, तर त्याला प्रचंड मोठं स्वरूप निर्माण झालं असतं. पण लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता असल्यामुळं कदाचित ते आधी घेतलेलं दिसतंय. त्याच्यात विशिष्ट हेतूही असण्याची शक्यता आहे, मी नाकारत नाही. पण ही न्यासाची जबाबदारी आणि राम मंदिराचं काम अजून पूर्ण व्हायचं आहे आणि न्यासाने हे ठरवलं पाहिजे. पण न्यासाने हा निर्णय घेतला असेल की आपल्याला हे आधी करायचं आहे. आता ज्यामुळं ते करतायत त्यात आपण सहभागी व्हायला, त्याच्यात वाद घालण्यात मला काही फार स्वारस्य वाटत नाही. राम मंदिराची उभारणी, रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते, त्याच्यात सगळ्या रामभक्तांना आनंद आहे. आणि उत्तर भारतामध्ये, मध्य प्रदेश, उत्तर भारतामध्ये मी बघितलं की रामाबद्दल एक विशेष अशी आपुलकी आहे. याचा अर्थ त्यांनी आपले विचार सोडलेत असा गैरसमज आणि आभास निर्माण जरी झाला तरी मला वाटत नाही की त्यात फार तथ्य आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.